नमस्कार, मी मनीषा जोशी, तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. श्री विजय भोसले यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार प्रदान. ध्येय उद्योग समूह पुणे आणि युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार दोन हजार चोवीस श्री विजय भोसले यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे प्रदान करण्यात आला. श्री विजय भोसले हे गेल्या नऊ वर्षांपासून संकल्प वसतिगृहाच्या माध्यमातून गरीब, निराधार, वंचित, ऊसतोड मजुरांची मुलं, भटक्या आदिवासी समाजातील सुमारे चाळीस पेक्षा जास्त मुलांचे शिक्षण आणि संगोपन करीत एक उल्लेखनीय सामाजिक कार्य करीत आहेत. शिवाय त्यांच्या या वसतिगृहाला कुठेही अनुदान नाही. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय युवा आयडॉल पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आणि लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉक्टर सर्जेराव निमसे सर, प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध युवा उद्योजक आणि राजेंद्र कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्सचे संचालक श्री नितीन एडके सर होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. नंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केलं. प्रमुख पाहुणे श्री नितीन एडके यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय वृत्तपत्र आणि ध्येय उद्योग समूहाच्या विविध उपक्रमांचं कौतुक करत युवा ध्येय वृत्तपत्राच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन केलं. दुसरे प्रमुख पाहुणे श्री विपुल शेठ वाखुरे पाटील यांनी आपल्या मनोगतात कुठल्याही यशामध्ये जिद्द, चिकाटी आणि मेहनत अत्यंत महत्त्वाची असते असं सांगितलं. अध्यक्षीय भाषणात माजी कुलगुरू डॉक्टर निमसे यांनी ध्येय उद्योग समूहाची वाटचाल कशी सुरू झाली आणि तिचे कार्य कसे चालते याबद्दल अधिक माहिती सांगितली. सदगीर यांनी युवा शब्द कसा सार्थक ठरवला हे देखील सांगितलं आणि ध्येय समूह आणि पुरस्कार मिळालेल्या सन्मार्थींना भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह उपस्थित होते, तसंच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आकाशवाणीचे निवेदक आदिनाथ अन्नदाते आणि भारती कुलकर्णी यांनी केलं.